नमस्कार मित्रांनो, राज्याच्या काही भागात वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा हा हवामान खात्याने देण्यात आलेला आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये संदर्भातील संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती करतो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोजचे हवामान अंदाज, नवीन नवीन योजनेचे अपडेट तुमच्या मोबाईलवर दिसून जातील. तर चाळीस किमी वेगाने वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटसह मुसळधार पाऊस पडणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवण्यात आलेला आहे. जवळपास सात जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केला. तर काही जिल्ह्यात हलक्या ते मध्यम पाऊस होईल असं देखील हवामान खात्याने सांगण्यात आलेलं आहे. तर नवी मुंबई, ठाणे, मुंबई आणि उपनगरात सूर्य अक्षरशः आग ओकत आहे. तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगडमध्ये हवामान कोरडं असणार आहे. ढगाळ किंवा पावसाचा कोणताही अंदाज नाही. पुढचे पाच दिवस तापमानात वाढ होण्याची शक्यता ही हवामान खात्याने वर्तवण्यात आलेली आहे. जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यात आज विजांच्या कडकडाटसह हलक्या स्वरूपाचा पाऊस पडेल असा अंदाज वर्तवला. छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली जिल्ह्यात ढगाळ वातावरण राहील. अधूनमधून हलका पाऊस पडणार. हिंगोली, नांदेड, परभणी देखील उद्या देखील हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त दुसऱ्या जिल्ह्यामध्ये कोरडं हवामान असणार आहे.